तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यात बावीस जुलै दोन हजार बावीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीच्या भरपाईसाठी शासकीय निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र दोन तलाठी आणि एका संगणक चालकाने बनावट लाभार्थ्यांची यादी तयार करून करोडो रुपयांचा अपहार केल्याचे उघड झाले आहे. पंचवीस डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेने या आर्थिक गैरव्यवहारात सहभागी असलेल्या उमेश बिल्लेवार तलाठी, अनंता माटे तलाठी आणि महादेव पाटील संगणक चालक यांना अटक केली. या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता, मात्र ते सतत फरार होते. न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळला. या प्रकरणातील आरोपींनी नागपूर खंडपीठात जामिनासाठी अर्ज केला होता, मात्र न्यायालयाने तो फेटाळला. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने गुप्त पद्धतीने या तिघांचा शोध घेतला आणि त्यांना अटक केली. या कारवाईने तालुक्यात खळबळ उडाली आहे. बनावट यादीत नातेवाईकांचा समावेश. तत्कालीन तहसीलदार शीतल सोलाट यांच्या आशीर्वादाने तलाठ्यांनी काही बनावट शेतकरी आणि नातेवाईकांची नावे नुकसान भरपाईसाठी सादर केली होती. त्यामुळे ख्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्याऐवजी हे आर्थिक गैरव्यवहार करण्यात आले. अधिकाऱ्यांची चौकशी सुरू. या प्रकरणाची चौकशी सुरू असून या आर्थिक गैरव्यवहारात तत्कालीन तहसीलदार शीतल सोलाट यांचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेने या प्रकरणाची सखोल तपासणी करत आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली आहे. तालुक्यात नाराजीचे वातावरण. शेतकरी वर्गात या प्रकरणामुळे तीव्र संताप आहे. अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अद्याप संपूर्ण भरपाई मिळालेली नाही, तर दुसरीकडे आर्थिक गैरव्यवहार करणारे अधिकारी मोठ्या प्रमाणावर अपहार करत असल्याचे या प्रकरणातून समोर आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या धडाकेबाज कारवाईने शेतकऱ्यांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला असून या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.